अगं उठली का गो? बेडवर झोपली होती ना तू माझ्याजवळ. अं? का बोल खाली आली चिनू? Good morning, good morning, good morning. Bye, माझ्या चढका ताप आला तुला पण तू का? Good morning, good morning, good morning. A, good morning, good morning, good morning, good morning, good morning, good morning, good morning Aadu, good morning. बोल ना गुड मॉर्निंग. तुला येतं ना गुड मॉर्निंग? गुड मॉर्निंग पिल्या. Hello, hi, good morning, good morning Aadu. आताच आमची सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग जिद्या, ए पिल्या, गुड मॉर्निंग. जाऊ दे बाबा, मला बोलायचं नाही. तू गुड मॉर्निंग बोलत नाही ना? कानून का ना. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. हे ते कपडे आपल्याला लावायचे. Good morning, good morning. ए बोलणार आहे गुड मॉर्निंग. आ ए गुड मॉर्निंग. ओ काकू. असं काय आहे गच? Johnny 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 yes papa. Papa papa नाही. Johnny Johnny yes papa. Johnny Johnny नाही, Johnny Johnny yes papa. Very good, very good. Johnny Johnny yes papa. Johnny Johnny yes papa. Eating sugar no papa. Telling lies no papa. Open your mouth. चलो एवढंच बाच. Good morning.
या मुगाच्या डाळीचे धिरडे खायला मी आदूला नाश्त्याला मुगाच्या डाळीचे धिरडे करते. मी आता थोडं तेल टाकलं आणि ते थोडंसं रॅप करून घेते. मस्त कडक आणि कुरकुरीत होता, लय कडक पण नाही, मस्त होता. आदूला आवडते, आदूला मी असं करून देत राहते. थोडी डाळ भिजू घालून देत राहते. त्याच्यात अर्धी मिरची, कोथिंबीर आणि मीठ, हळद टाकून मस्त जिरे एकदम भारी होता. आणि म्हणजे कसे जास्त पतले पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही करायचे. खूप छान होता. हे बघा, असे पलटी केले का असे होऊन जातं मस्त, एक नंबर. आम्ही गेलो होतो CBSला. CBSवरून येताना हे संदर्भ हॉस्पिटल आहे, कारण तिकडं कॉलेज रोडचा रस्ता खराब आहे ना, तिकडून समोरून यावं लागतं. तर तिथं या ॲम्ब्युलन्स आणि या फ्रीमध्ये ॲम्ब्युलन्स या, जर कोणाला काही पाहिजे नसेल तर. आणि मग घरी येता येता मला आठवलं आपल्याला मसाला घ्यायचा आहे मग. आणि हे खूप छान आता पाऊस पडला आहे ना, तर असं भारी दिसतंय, मस्त हिरवं हिरवंगार सगळं झालेलं आहे. तर तिथला हा व्हिडिओ हे बघा. आदो ए आदो अदो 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 आदो. आम्ही घरी येताना मग मी हा व्हिडिओ काढला. आणि आता मसाला घ्यायचा आहे लोणच्यासाठी, ऑर्डर आलेली आहे आपल्याला 10 किलोची, तर ती ऑर्डर पूर्ण करून द्यायची आहे. 2 दिवसाचा टाईम घेतला आहे ताईकडून. आणि तुम्हाला जर कोणाला लोणचं पाहिजे नसेल तर सांगा, कमेंट करा. आणि आपल्याकडं मिरची लोणचं, कैरीचं लोणचं, मिक्स भाजीचं लोणचं, आज सगळं लोणचं भेटेल. आणि कैरीचं लोणचं आताच भेटेल. हे मी जे बनवते ना मिरचीचं, ते कंटिन्यू राहतं आपल्याकडं. फक्त कैरीचं लोणचं या दिवसात बनवता येतं, नंतर नाही राहत. आदू. आणि मग येता येता थोडं काम लागलं, लोणच्याची ऑर्डर पण आहे. तर आपण हा मसाला आणला आहे लोणच्यासाठी. ही मोहरी डाळ, हे धने, मिरे, काय हे फुलं, दालचिनी, काय मेथीची डाळ, हे लवंगा, बडीशोप, हा काय म्हणते हिंग, हळद. हिंग होता माझ्याकडे, माझा हिंग आणायचा नव्हता, पण जाऊ दे, आता आणलाय तर राहून द्यावं लागेल. ह्या मिरच्या, अजून तेलाची पिशवी मिठाची आणलेली आहे, तेलाची राहिलेली आहे. कैऱ्या, आज कैऱ्या आणायला जायचं आहे, बघू मिस्टरांना वेळ भेटला तर कैऱ्या घेऊन यायच्या आहे. असा हा मसाला, याच्यात अजून काही वस्तू कमी त्या मी घरातून टाकत राहते. समजा मेथी, अजून याच्यात काही लवंग मिरे ते टाकायचे घरातून, धने, अजून 1 किलो मोहरीची डाळ आहे. हे ना समजा याच्यात आता 5-6 किलो लोणचं होईल आणि अजून 5-6 किलोचा मसाला माझ्या घरात आहे, म्हणजे मला असं 10 किलोचं लोणचं बनवायचं आहे. त्याच्यासाठी ही रामबंधूची एक माझ्याकडे पहिली पण पोळी आहे, मग अशा 2 लागेल त्याला, आणि 5 तेलाच्या पिशव्या. आता ते आज घेईल आणि आज एवढं लोणचं करेल, तुम्हाला मी व्हिडिओ पाठवून देईल. आणि काल मसाला आणला म्हणून याचा व्हिडिओ मी ॲड करते व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय.